जेव्हा बसमधून जात असताना प्रवाशांना समोर जंगलातून आलेला वाघ दिसतो, त्यावेळा त्यांची घाबरगुंडी होते आणि मग पुढे काय घडते ते पहा.
पाहतो याच्यात.
केवढा सुंदर आहे.
केवढा सुंदर आहे तो.
केवढा सुंदर आहे बापरे.
टग्या टग्या टग्या.
हो पूर्ण.
कोणतं जंगल आहे रे हे?
पण इतकं कसं काय रोडवर आला तो?
हे याच आहे ना, अरे रोडवरती
अरे
हा, रोडवर
आलेला आहे एकदम.
बापरे, केवढा रोडवर आलेला आहे हा.
तिथे.
हो ना, रोडवर कसं काय आला पण तो?
त्यांनी क्रॉस नको करायला.
ते बघ, ती गाडी आली मागे.
ते मागे येऊन राहिली, मागे गाडी आपलं पाहून ते येऊन राहिले.
ते येऊन नाही गाडी मागे, ती गाडी आली.
हम्म.
अरे बापरे,
हे पण ते त्यांना म्हणा दरवाजे बिरवाजे उघडे ठेवून राहिले ते पण.
काका, मला पाठवाल बरं व्हिडिओ तुम्ही.
हो हो.
ठीक आहे, माझा मोबाईल काम नाही करून राहिला.
बापरे, खूपच आज लकी.
अरे आज लक याच्यात नाही मिळणार आपल्याला कधी.
अरे
अभयारण्यामध्ये नाही दिसला कधी जिंदगीमध्ये.
हो ना, खरंच आहे.
तेच तर.
बापरे, काय
केवढा तगडा आहे.
अरे
सुंदर. चालला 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 चालला.
अरे आपल्याला मस्त पाहायला मिळालं आहे.
बापरे, काय लक आपलं.
खरोखर एकदम म्हणजे.
अरे, ती गाडी आली मागे पाहिलं.
वा, सही, चांगलं झालं ना.
होय वा एकदम.
घे घे, समोर
मला मला एकदम दिसला तो.
मलाही म्हणजे असं एकदम.
समोर घे, समोर घे, समोर घे.
केवढा
हो ना, खरंच
काय सुंदर गो.
तरुण आहे.
तरुण
आहे, एका
अरे
आहे तो, तरुण आहे, पूर्ण तरुण आहे.
जिंदगीमध्ये कधी नाही पाहिलं इतक्या जवळ.
बापरे, काय सुंदर.
हो, तरुण आहे एकदम.
बापरे, सगळ्यांनी का आम्हाला काय मस्त. काढा काढा दिनेश राव, तो पूर्ण
जंगल
हो हो.
व्हिडिओ काढा.
आहे रे, हे कोणतं जंगल आहे रे ते?
हे येत
हे हे साधं आपलं
हे आपलं
आहे पेंच
पेचचं जंगल.
पेंच येतो ना.
पेंच.
समोर घे त्यांच्या गाडी.
पेचच्या जंगलात तो कसा आला. समोर समोर घे, समोर घे त्याच्या गाडीच्या.
अरे बापरे,
समोर समोर. हा ऐया, अरे
हा, बस बस बस, थांबा थांबा.
परत वापस आला तो.
बापा, इथे आला, इथे आला तो वापस थांबला. कुठे गेला?
खाली करू का काच?
त्याला रोड
नाही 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 नाही,
ए नाही नाही नाही, काच नको खाली करा.
नाही नाही.
चुकूनही नाही काच खाली करायचं.
चुकून नाही करा.
अरे
अरे नको रे बा, मजा.
निघ निघ.
अरे बाबा, तो तो बाईकवर आहे, बाईकर गाडीवर पळ रे बाबा लवकर.
निघ निघ, तू समोर समोर घेत जा रे बाबा. समोर समोर घे, समोर समोर घे. ए, त्या माणसाला सांगा ना, पागलच माणूस आहे तो.
हो ना, तो किती हळूहळू चालला.
त्याला त्याचं लक्षच नाहीये.
हम्म.
त्याचं लक्ष नाही. अरे बाबा
बाई
त्याला कसं, हो ना, ए त्याला माहितीच नाही बे त्या माणसाला.
देवा, दिनेश राव त्याला सांगा पटकन.
हा, इथे आहे.
कसं बघतोय?
करतोच आहे सुरू. अरे बापरे, खासाच.
काय भयंकर दिसतो तो.
माणसाला सांगा.
अरे बापरे,
हो, लपून राहिला तो, त्यालाही समजून राहिलाय.
हा, लपला आहे तिथे.
हा, लपला आता.
लपला आता तो.
थोडं समोर घे. नाही, हे इथेच आहे.
हा, लपलाय, आहे ते
हा इथे आहे.
लपला, इथेच आहे, लपलाय.
लपलाय.
या झाडाच्या मागेच आहे बिलकुल, इथेच बसलेला आहे.
आपल्या गाडी मागे आहे ना?
मागे घे गाडी, थोडी मागे घे.
माझी गाडी आहे.
नाही, गाडी मागे आहे आपल्या. थांबा, मी समोर घेतो थोडं.
हा
हा, तो इथेच बसलाय.
हे बा, इथेच बसलाय.
बापरे, तो काय तो पिवळा पिवळा हे दिसतोय
हे बा, इथे बसलाय, हा इथे बसलाय.
नाही ना.
तो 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 मागे घे थोडी,
हा बा चालला, परत मागे आला. हा, मागे मागे, अजून मागे, अजून मागे.
थोडी मागे.
हा, तो चालला.
तो चालला, तो चालला, तो चालला, मागे घे.
हा बा, आता चालला वापस. गेला आता.
झालं झालं, आता किती बघता तुम्ही?
<laughs>
चालला.
अरे रस्त्यावर ए पहा गाडी आहे. तो तो या झाडाच्या बाजूला.
तो ऍक्च्युली रस्ता क्रॉस करायसाठी बघतोय, बाकी काही नाही.
हा, त्याला रस्ता क्रॉस.
हा, आपण थांबलो ना, तो केला असा क्रॉस त्यांनी.
हा, काय मस्त. ते त्यांनी नेली मागे गाडी.
पूर्ण तगडा आहे पण तो खूपच
घे घे, त्यांनी मागे नेली, त्यांनी मागे नेली गाडी.
हा. अरे
अरे बापरे, अहो, अजून मागे
हो
परत अजून
घे.
हो.
मागे, अजून मागे, अजून मागे,
आता इथे छान दिसतोय.
आता इथे तर बाप ते पहा ना.
परत बघतोय तो, अजून बघतोय, अजून मागे.
हा हा, बस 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 बस.
बस बस जायची गाडी.
पैसे वाचले तुमचे सफारीचे.
पूर्ण पूर्ण पैसे वाचले आणि वसूल झाले.
पहिले चला वापस चला.
हा.
वसूल.
ए मागं चष्मा नाही ना हो.
ठीक आहे.
हा. तू पर्स कशासाठी मागितली माझी?
त्याला क्रॉस करायचा आहे रस्ता ऍक्च्युली, पण तो रस्ता बघून राहिलाय तो, बाकी काही नाही.
तो रस्ता बघून राहिलाय तो.
चल समोर.
तो गाडीवाला गेला का त्याला सांगून
अरे तो मूर्ख माणूस.
नाही, त्याचं पेट्रोल संपलं वाटतंय.
अरे बापा, कसा रे बाबा
अय्यो
आला आला, अरे
अरे
अयो.
बापरे.
अरे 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 अरे.
हा, भटकला तो.
तो रस्ता रस्ता क्रॉस करायसाठीच करतोय तो, बाकी काही नाही.
शेख, माझा लागलाच नाही यार चष्मा, दिसतच नाही पुढे गेला.
भटकलाय तो, भटकला तो.
तुम्ही एकदम
काय, घ्या घ्या घ्या, समोरून घ्या, समोरून घ्या, समोरून घ्या.
अरे बापरे, अरे बापरे, त्या बापरे.
ए, अरे बापरे, हा कुठे चालला?
नाही, जाऊ दे त्याला, रोड क्रॉस करू.
कुठे गेला, कुठे गेला माझा?
त्याला रोड क्रॉस करायचा आहे.
रोड क्रॉस करू द्या, रोड क्रॉस करू द्या.
हे पण त्या माणसाची बिचाऱ्याची गाडी.
अगं, कुठे गेला माझा? हा
हे आता
हा.
हे भगवान.
अरे बापरे,
ए, किती मोठा आहे हा.
अरे बापरे.
अय्यो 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 अय्यो.
आई आई आई, नाही नाही नाही, तो घाबरला घाबरला,
घाबरला.
घाबरला, घाबरला.
पळाला. गाड्यांनी घाबरला आणि पळाला.
हा.
बरं झालं बाबा, तो माणूस, त्याला सांगा तुम्ही पुढे नेऊन.
हो ना.
अरे बापरे, वाघ. हो सेफ. अहो तो चालला, तो चालला समोर, तो तो समोर.
कुठे? हा तो.
समोर घ्या, समोर घ्या, गाडी समोर घ्या.
त्या गाडीवाल्याला
हो, हळूहळू.
गाडीवाल्याला कसं नाही,
हा, जाऊ दे, जाऊ दे त्याला, जाऊ दे.
तो क्रॉस करताय, क्रॉस करताय.
त्याला क्रॉस करायचा आहे road.
Let him cross, let him cross.
ATM cross.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. अय्या!
गेला, वाचला.
बापरे.
अगो कशी ओरडली ग, ॲम्ब्युलन्स वाला होता तो.
गेला, गेला.
गेला.
गेला का एकदाचा?
अगं, कुठे गेला माझा?
हे पण त्या माणसाची बिचाऱ्याची गाडी.
हा
हे आता
हा.
हे भगवान.
अरे बापरे,
ए, किती मोठा आहे हा.
अरे बापरे.
अय्यो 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 अय्यो.
आई आई आई, नाही नाही नाही, तो घाबरला घाबरला,
घाबरला.
घाबरला, घाबरला.
पळाला. गाड्यांनी घाबरला आणि पळाला.
हा.
बरं झालं बाबा, तो माणूस, त्याला सांगा तुम्ही पुढे नेऊन.
हो ना.
अरे बापरे, वाघ. हो सेफ. अहो तो चालला, तो चालला समोर, तो तो समोर.
कुठे? हा तो.
समोर घ्या, समोर घ्या, गाडी समोर घ्या.
त्या गाडीवाल्याला
हो, हळूहळू.
गाडीवाल्याला कसं नाही,
हा, जाऊ दे, जाऊ दे त्याला, जाऊ दे.
तो क्रॉस करताय, क्रॉस करताय.
त्याला क्रॉस करायचा आहे road.
Let him cross, let him cross.
ATM cross.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.